राज्यात परतीच्या मुसळधार पावसाने सर्वत्र हजेरी लावली असून नाशिकच्या येवल्यात दीडशे मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडल्याने सर्व नदी नाले ओढ्यांना पाणी आले असून तालुक्यातल्या भारम या ठिकाणी जेजूरकर मळा येथे रामभाऊ जेजूरकर आणि अहिल्याबाई जेजूरकर हे दाम्पत्य ओढ्यामध्ये अडकले होते. दरम्यान तालुका प्रशासनाच्या वतीने मालेगाव येथील किल्ला तैरा ग्रुपला पाचारण करण्यात आले. यावेळी या पथकाने अत्यंत शिताफीने या दाम्पत्यांना सुरक्षित रेस्क्यू केले.
नवनाथ रामभाऊ जेजूरकर. माझे आईवडील काल इथे अडकले होते. कालपासून रात्रभर खूप पाऊस झाला, घरात पाणी शिरलं, ते खूप अ, फोन केला मी तर फोन पण लागत नव्हता. अडचणीत सापडल्यानंतर सकाळी प्रयत्न करून आम्ही थकल्यानंतर सर्व मालेगाववरून यंत्रणा आली व तहसीलदार साहेब, अ, पोलीस साहेब सर्व आले, ग्रामस्थ यांनी मदत करून मग काढलं बाहेर. त्याबद्दल धन्यवाद.
जो है येवला तालुका वैजापुर तहसीलदार साहब का फ़ोन आया कि यहाँ पर जो है पानी बढ़ चुका है खेड़े के ऊपर किसी नदी में, तो वहाँ पे जो है दो एक आई और एक बाबा फंस गए थे, तो उनको जो है रेस्क्यू करके निकालना था. तो फौरन हम लोग मालेगांव से तीन चार लोग हमारे साथी को लेकर किला तैराक ग्रुप के लोगों ने यहाँ पर आकर उन दोनों आई और बाबा को बाहर निकाल लिया.
अ, येवला तालुक्यामध्ये आज सकाळी सर्वप्रथम अंदरसूल गावामधील अ, जी गवळी वस्ती होती येथील बारा लोकांना रेस्क्यू करण्यात आलेलं होतं. त्यानंतर मौजे भारम येथील या जेजूरकर मळ्यामध्ये अ, जेजूरकर अ, रामनाथ जेजूरकर आणि त्यांच्या पत्नी या दोघे दोघे अहिल्याबाई जेजूरकर यांना या ठिकाणी आता एन डी आर एफच्या टीमच्या वती साह्यानं रेस्क्यू करण्यात आलेला आहे. आणि स- आता या जे त्यांचे अ, त्या- त्यांचा त्यांचं स्थलांतर सुरक्षित स्थळी करण्यात येईल.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.